रंग श्रावणाचा, गौरव समाजसेवेचा, राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा विलोभनीय राष्ट्रगौरव सोहळा पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक, पुणे येथे संपन्न झाला. राजेश भांगे सरपंच यांना पत्रकार, समाजसेवा तसेच मुरबाड तालुक्यातील आदिवासी वाडी येथे भारत स्वतंत्र झाल्यानंतरही रस्ता, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. त्या लोकांना राजेश भांगे यांनी आंदोलन करून सोय करून दिली. याचा चांगल्या प्रकारे अनुभव असल्यानं त्यांना सिने अभिनेता तेजस बर्वे यांच्या शुभहस्ते भारत गौरव पुरस्कार देण्यात आला. यावेळी संस्थांच्या अध्यक्षा शर्मिला नलावडे, सुवर्णा पोटफोडे, संगीता भक्ते, अनिल ठाकरे आदी शंभर लोकांना पुरस्कार देण्यात आले. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.